आज या ठिकाणी मोहोळ नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं वार्ड क्रमांक 5चे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत भगवान वाघमोडे आणि राधाबाई युवराज कांबळे या आदरणीय उमेशदादा पाटील, आदरणीय रमेशजी बारसकर, आदरणीय राजाभाऊ खरेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली या मोहोळ नगर परिषदेची निवडणूक लढवत आहेत. तरी मोहोळमधील 5 नंबर वार्डातील सर्व मतदार बंधू भगिनी यांना आवाहन करतो की मोहोळ शहरातील दहशत संपवण्यासाठी आणि टक्केवारीमुक्त मोहोळ नगर परिषद करण्यासाठी सर्व मतदारांना आवाहन करतो की सर्वांनी धनुष्यबाण या चिन्हापुढील बटन दाबून आदरणीय उमेशदादा पाटील, रमेशजी बारसकर, आदरणीय खरेसाहेब यांचे हात बळकट करावे आणि मोहोळची नगर परिषद, ज्या मोहोळच्या नगर परिषदेमध्ये जो कारभार आहे तो अनगरमधून चालायचा, परंतु रमेश बारसकर आणि आदरणीय रमेश बारसकर आणि आदरणीय उमेशदादा पाटील यांच्या हातामध्ये ही सत्ता दिली तर मोहोळचा कारभार हा मोहोळच्या गावातूनच ठरणार आहे. त्याच्यामुळे मी मोहोळच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की धनुष्यबाण या चिन्हापुढील बटन दाबून आमच्या मोहोळ नगर परिषदेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सिद्धिताई वस्त्रे, त्याचबरोबर चंद्रकांत भगवान वाघमोडे आणि राधाबाई कांबळे यांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करावं आणि त्यांच्या धनुष्यबाण या चिन्हापुढील बटन दाबावं असं सर्वांना विनंती करतो.